माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्यूपंक्चर व अक्युप्रेशर अभ्यासकांसाठी एक दिवसीय कार्यशाळा सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत नरकेवाडी, कोल्हापूर येथे. सन्माननीय अक्यूपंक्चर व अक्युप्रेशर अभ्यासकांनो, आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा पाया अधिक बळकट करण्यासाठी एम सी ए अंतर्गत नोंदणी व लायसन्स अद्ययावत करण्याची आणि अनुभवी तज्ज्ञांकडून प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळवण्याची ही एक सुवर्णसंधी. सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरजवळील निसर्गरम्य नरकेवाडी येथे एक दिवसीय अक्यूपंक्चर व अक्युप्रेशर कार्यशाळा व गेट टुगेदर आयोजित करण्यात येत आहे. सृष्टीच्या सानिध्यात शांत व ऊर्जावान वातावरणात आपण नवचैतन्य अनुभवू शकता. या कार्यशाळेत खालील बाबींवर प्रशिक्षण मिळणार: महत्त्वाच्या ॲक्युप्रेशर व ॲक्युपंक्चर पॉईंट्सचे ज्ञान व प्रात्यक्षिके, एम सी ए अंतर्गत आपल्या नोंदणी व लायसन्सची अपडेटिंगची माहिती, इतर अल्टरनेटिव्ह थेरपिस्ट व त्यांचे प्रभावी पुनरावलोकन, तज्ज्ञ मार्गदर्शनाचे जीवन बदलणारे अनुभव. या कार्यशाळेत केवळ ज्ञानच नव्हे तर नाश्ता, थंड पेय, स्वादिष्ट भोजन आणि गारगोटी आईस्क्रीम याचाही आनंद घ्या. सदर लिंकवर जाऊन आपले नाव नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. फोनपेद्वारा महेश पाटील सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो सहा एकोणसत्तर एकोणसत्तर या क्रमांकावर पाठवा. आपला सहभाग निश्चित करा व आपल्या व्यावसायिक प्रवासाला नवीन दिशा द्या. संपर्क संतोष गुरुजी चौऱ्याण्णव बावीस झिरो सहा सत्तावन्न सत्याहत्तर, महेश शेटे ब्याण्णव सव्वीस चौदा सत्याहत्तर एक, महेश पाटील सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो सहा एकोणसत्तर एकोणसत्तर. आपली जागा आजच आरक्षित करा, जागा मर्यादित आहेत. सर्व M C A registered holder, practice करत असलेले अथवा न करत असलेले, तसेच ज्यांनी आपल्या संस्थेमार्फत सर्टिफिकेट प्राप्त केले आहे अशा सर्वांसाठी हे प्रशिक्षण व गेट टुगेदर कार्यक्रम आहे. तर वाट कसली पाहत आहे, लवकरच आपली जागा आरक्षित करा.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.